नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मस्त चमचमीत अशी सांडग्याची भाजी बनवलेली आहे. तर सांडग्याची भाजी बनवत असताना काय होतं, बऱ्याच वेळा जर भाजी जास्त शिजली गेली तर त्याचा पिठल्यासारखा लगदा होतो किंवा जर शिजली नाही व्यवस्थित आणि सांडगे जर मोठे मोठे असतील तर ते खाताना कडक लागतात. तर ह्या दोन्ही गोष्टी होऊ नये आणि परफेक्ट अशी सांडग्याची भाजी कशी बनवावी तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि कुठलंही वाटण न वापरता झटपट अशी ही सांडग्याची भाजी मी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी एक चमचाभर कढईमध्ये तेल टाकून घेतलं. आता ह्या तेलामध्ये वाटीभर सांडगे घेतलेले आहेत. तर सांडगे हे मी तेलामध्ये परतून घेणार आहे. चांगले लालसर होस तर सांडगे परतून घ्यायचे. याने काय होईल, सांडग्याची भाजी मस्त खमंग लागेल चवीला. तर त्यासाठी हे चांगले तेलात परतून घ्याय घ्यायचे आहेत आधी. आता हे सांडगे आपले चांगले परतून झालेले आहेत. आता हे एका ताटात मी काढून घेते. तर सांडगे हे एका ताटात काढून घेतले की ह्याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर फोडणी करण्यासाठी या ठिकाणी मी दोन चमचे तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यातच आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. एक चमचाभर मी मोहरी टाकून घेतली. तर वाळवणातील सांडगे कसे बनवायचे त्याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर या ठिकाणी मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. तर मी लसूण कुटून घेतला, एक दहा बारा पाकळ्या लसूण घेतला होता, तो कुटून घेतला. तो चांगला लालसर होस तर तेलात परतून घ्यायचा आहे. लसूण हा चांगला परतला की त्यातच आपल्याला आता कांदा घालून घ्यायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मी इथे वापरणार आहे. ह्या भाजीला कोणत्याही प्रकारचं मी वाटण नाही टाकणार आहे, त्यामुळे मी कांदा जास्त वापरलेला आहे आणि कांद्याने या भाजीला दाटसरपणाही येईल आणि चवही खूप छान लागते. त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे सांडग्यांच्या भाजीला. आता या ठिकाणी कांदा चांगला लालसर झालेला आहे. तर यात आपण टोमॅटो टाकून घेऊया. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता हा टोमॅटो चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर त्यासाठी थोडंसं मी मीठ टाकून घेतलं, याने पटकन टोमॅटो हा आपला शिजला जाईल. आणि या पद्धतीने टोमॅटो शिजला की त्यात आपल्याला सगळे सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर त्यात मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट टाकले, एक चमचा काळा मसाला आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत आणि मसाले चांगले परतून झाले का यात गरम केलेलं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी सांडगे शिजेपर शिजण्यापुरतंच टाकायचं आहे. तर एवढं पाणी मला लागणार आहे. एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे मी एक वाटी सांडग्यांसाठी. आता यात सांडगे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता टोमॅटो शिजतानाही मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि सांडगे बनवताना सांडग्यांमध्येही मीठ आहे, त्यामुळे मीठ अगदी बेताचं वापरायचं आहे.
तर सा मीठ टाकूनही व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि आता याला मी वाफवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी अगदी स्लो करून घेतली आहे आणि या पद्धतीने सांडग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता सांडग्यांचा अगदी लगदा झालेला नाही आहे आणि एकदम सांडगे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तर कशी वाटली सांडग्याच्या भाजीची झटपट अशी रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.